मला मम्मीने पाडलं, मारलं खाली. मला सगळं माझं अंग दुखायला दुखायला लागलं, सगळं सुजलं आहे माझं इथं, सगळं अंग ना अंग दुखायला लागलं, सगळं त्रास व्हायला लागलेला आहे मला. त्या दिवशी मम्मीने मारलं मला मरणाचं. हां, सावत्र आईवानी वागते, सावत्र आई असल्यावानी. आणि बहीण हसत होती पण मध्ये नाही आली सोडवायला की बाबा नको आपल्या बहिणीला लागले, कशाला त्रास द्यावा, कशाला मारावा. तिने पण ती पण बदला घेतल्यासारखं घ्यायला लागलेली आहे. नुसतं छळ करून सोडलं, नुसतं मला त्रास दिलेला आहे. मला सर्दी झालेली, मरणं, माझं अंग दुखतंय, मग पडलं पडलं तर माझं काय त्रास होतोय ना हे माझ्या जीवाला माहिती आहे. हां, नुसतं बोलून आणि क करून हे करायचं नसतं गं. सावत्र आईवानी नको वागू मम्मी, तू सावत्र आईवानी नको वागू गं. हं? तिला तर कुत्रीला तर लाजच नाही, तिने तर सगळ्यात खेळ केलेला आहे, तमाशा केलेला आहे. हां, मला असं बसू वाटत ना का काय नाही, माझं इतकं अंग दुखायला लागलं आहे बेकार ना, ते माझ्या जीवालाच माहिती आहे. सांगण्यामध्ये कोणत्या गोष्टीत मतलब नाही, कोणत्या गोष्टीत सांगण्यामध्ये हे नाही, इतकं त्रास जीवाला व्हायला लागलेला आहे माझ्या. थोडं जणांच्या नाही तर मनाची जाण वाटली पाहिजे का, थोडं जणांच्या नाही तर मनाची, तर मला कामसुद्धा करू वाटत ना काय नाही, दोन तीन दिवस झालेले. हां, तरी परवा दिवशी मला रात्री मारलं सात आठ वाजता. काल मी व्हिडिओ पोस्ट केलेली आहे, काल बघा एकच व्हिडिओ पोस्ट केली, तर व्हिडिओ पोस्टच नाही केलेली. हां, इतकं मला त्रास व्हायला लागला, माझं अंग वगैरे इतकं दुखायला लागलेलं आहे ना, तरी खायला विचारत नाही ना, प्यायला विचारत नाही, कोणत्या गोष्टीत काय नाही खायचं नाही विचारत. बहिणी तर नालायक कुत्री, तिला तर काय घेणं देणंच नाही, तिला तर काय वाटत नाही काम काम करावं काय करावं हे ते काय वाटत नाही. हं? एखादा दिवस कधी कोण मदत करत नाही काय नाही, सगळे आळशी नालायक लोक आहे सगळे. ज्याचं त्यालाच करावं लागतं, पण दुसऱ्याला तर छळावा नाही ना, दुसऱ्याचं तर पण नाही ना बघावं, स्वतःचा आपलं आपलं त्रास सहन करावा ना. एखाद्याला त्रास काय होतो काय नाही, त्याच्यावर काय बेतते काय नाही, काय गुजरते. माझं सगळं बरगडी अंग ना अंग इतकं जाम झालं आहे ना माझं, सगळं नाकाने जर आहे सगळं उरलेलं आहे, सगळं जर झालं, दुखणं आलं आहे मला. या असं किटकिटीने सगळं आजारी पडून दुखणं आले, कणकणी आलेली आहे सगळे. असं वाटतं शांत झोपावं, मला काय करायची इच्छा होईना, काम नाही काय नाही काय नाही. मुलांना कसं तरी मी शाळेत पाठवलेलं आहे, असं काल तरी आराम होता, तरी मी काल झोपूनच होते. इच्छासुद्धा नव्हती की अशी वेळ हे करायची, मोबाईल व्हिडिओ बघा बनवायची का कसलीच नाही. आणि व्हिडिओ व्हिडिओ बघून एक माझं कामच आहे एक. भलं क लोक कधी कधी कमेंट करतात की बरं वाटत नाही तर आराम कर, हे ते कर, स्वतःच्या जीवाकडे लक्ष देते, पण एक माझं कामच आहे ना यूट्यूबमध्ये ब बनवणं. ठीक आहे, ते आपल्याला काम केल्याशिवाय आपल्याला खायला भेटणार नाही, त्यातली गत आहे ही, त्यातलं ब म्हण आहे ना ही, ते मला करावंच लागणार. रोजचं माझं डेली रुटीनचं मला ब्लॉग बनवून पोस्ट करावाच लागणार. हां, आराम करून जमतो का जीवाला बरं नसलं तरी, ते कष्ट करायचं ते करावंच लागणार ना. भलं आज नाही पैसे आले, पुढं उद्या परवा, म्हणजे माझं म्हणणं कसं आहे, आ भलं आज नाही आले, महिना दोन महिन्यानंतर येतीलच ना, होईलच ना काय ना काय. हां, कुणाला रिकामी आहे, कुणाला वाटतं आराम करावा नाही, कुणाला वाटतं बसावं नाही. ब्लॉग क करणं काय सोपं नाही, ज्याचं करतं ना त्यालाच कळत असतं. हां, माणसाला आहे ना, मला इतकं त्रास व्हायला लागलेला आहे ना, मनस्ताप व्हायला लागला ना ह्या मम्मीच्या आणि बहिणीच्या ह्याने खूप म्हणजे खूप मला ते लय छळ करायला लागलेले आहेत. माझं सावत्र आई असल्यावानीच वागायला लागलेली आहे ती. हां, सगळं तिचं ऐकणार करणार. अरे मला त्रास काय होतोय, मला हात असं सुद्धा करता येईना ना, काय करता येईना म्हटल्यासारखं इतकी माझी परिस्थिती माझी बेकार झालेली आहे. माझ्यावर काय गुजरायला लागले ना ते माझ्या जीवाला माहिती आहे मला काय त्रास व्हायला लागलेला आहे काय नाही. <coughs> हां, मी पडले तर कधी त्या दिवशी खाली, माझे सगळं हात बी ते सगळं तिने दाबलं, मला मारल्यासारखं इतका त्रास झाला दिलेला आहे ते. हां, इथं मूम पडलेली आहे, मूम लावलेली आहे मी. काय बोलून मतलब नाही, कोणत्या गोष्टीला काय सांगून मतलब नसतो. जे ते आपल्यालाच करावं आणि जे ते आपल्यालाच भरावं लागतं म्हणल्यासारखं. काय बोलून पण फाय फायदा नाही आणि कोणत्या गोष्टीत काय नाही, जे आहे ते आहे चालतं म्हणल्यासारखं.